तर मंडळी आता आम्ही आलो आहे आपल्या सोलापूरमध्ये बाळे येथे आप्पाच्या घरी. आणि सकाळी ड्युटी केली मी, ऑफिसचं काम संपवलं लवकर आणि त्याच्यानंतर मग थोडंसंच आराम केलं. आणि आराम केल्यानंतर मग नंतर ना आम्ही लगेच सकाळची ट्रेन होती जी आपल्याला दोन वाजेपर्यंत सोडते इथे, तर ते केलं आणि मग आम्ही आता घरी आलो आहे. हां, थोडंफार आराम झालं आणि परत नंतर ना तो संध्याकाळी ऑफिस पण आहे. मी माझ्या बॉसला पण सांगितलं होतं की घरूनच लॉग इन करणार आहे आज. तर अशा प्रकारे आमचा आज प्रवास होता. तर त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पप्पा, आज मम्मी, चीची म्हणून सोबत कसं खेळत आहेत. आणि या ठिकाणी आहे आपली कार.
मलम आहे की आपल्याकडं?
<laughs>
मलम लावू की?
तर इथं आहे डाळिंबचं झाड आणि हे आपलं घर.
काकू
टाका टाका टाका.
पकड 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 पकड.
<laughs> आहा आहा आहा.
हा बरोबर टाकले बघ.
तर या ठिकाणी बघू शकता आपलं घर. आणि खास करून तुम्हाला एक गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल की मम्मीने पापड बनवलं, तांदळाचे पापड, आणि त्याचबरोबर हे असे सांडगे आणि उत्कृष्ट दर्जेदार क्वालिटीचे आपले हे सांडगे आहेत. आणि त्याचबरोबर आता तुम्ही एंट्री केल्या गेल्या तुम्हाला दिसेल इथे आहे तांदळाचे सगळे पापड. तर अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही स्टार्ट केलेले लवकर. तर चला ठीक आहे, काय हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला घराच्या मागची बाजू दाखवतो. मम्मी इथं सगळं घरातलं आवरते आणि हे आम्ही ही मोठी टाकी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही वर बघू शकता, इथं सुद्धा आपण आपण वायफाय घेतलेला आहे जिओचा, मम्मी पप्पा भैयासाठी. आणि बॅक साईडचा हा असा आपला घराचा वातावरण आहे. आणि इथं लिंबाचं झाड आहे जे सगळ्यात आमच्या आवडीचे, प्रत्येक वेळेस लिंब येतात आणि लिंबाचा रस एकदम दर्जेदार. स्वयंपाक चालू आहे इथं, फास्टेस्ट स्वयंपाक. आणि इथं देवपूजा पण आपली झालेली आहे. <laughs> तर मंडळी दुपारची आता दोन वाजता आहेत, पावणे दोन दोन. तर या सगळेजण जेवायला चपाती, पापड, पालक भाजी, शेवभाजी. तर या सगळेजण जेवायला. त्याचबरोबर इथं क्लासिक मूवीज, हे पापड बघू शकता.
या ठिकाणी सारंगी आता आपल्याला दीदीला कलर लावते. हम्म. तू गोल फिरके, गोल फिरके, गोल फिरके.
लाव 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 लाव.
हम्म. हम्म. <laughs>
हे घे का पिचकारी घे, पिचकारीत घे माल. धु धु, ह्या ह्यात धु, ह्यात धु. पिचकारी चांगली आहे ना तुझी? बघू. जोरात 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 जोरात.
तर या ठिकाणी आता मनू पण मस्त रंग खेळतोय.
मार मार, घाबरू नको, मार मार, पुढे जा पुढे जा पुढे जा पुढे जा.
अरे मनूला मारू नको. या ठिकाणी आपल्या सोसायटीतले मुलं पण असं खेळतात कलर मस्त. तिथं पापडावरती मारू नको, इकडे दीदी पशी जा खेळ.
मार मार.
दी चल तिकडे दीदी, तिथे चल, थांब मी सांगतो.
इथं ठेवलंय.
<laughs> अरे तर या ठिकाणी आपल्या सोसायटीतले पण मुलं खेळत आहेत आणि ते ताई वगैरे आणि ते सारंगी. हम्म. <laughs> हम्म. तर या ठिकाणी सगळेजण खेळत आहेत रंग.
बादल्या बादल्या नाही तर
हम्म. हॅपी होली म्हण दीदी.
म्हणून जा की तिकडं.
येल्लो येल्लो कलर
हा मग
कुठनं?
दीदी आता तू माझ्याकडं मार असं, पर पा, पाणी पर, थांब पाणी भर, आता माझ्याकडं मार, मा माझ्याकडं मार की,
येऊ दे.
हा मार. अगं <laughs> माझ्या अंगावर नाही ग पिल्लू.
नाही मी तुम्हाला.
तर सारंग सारंगी आता रंगपंचमी खेळत आहेत, रंग खेळत आहेत. सोसायटीतले तिथं मुलं पण तिकडे खेळत आहेत आणि त्याचबरोबर इथं सारंग सारंगी. तर या ठिकाणी मम्मी पप्पा सा श्रुतिका पापड बनवते, टोमॅटो पापड,
टोमॅटो पापड बनवतो. तांदळाचे टोमॅटो पापड.
तांदळाचे टोमॅटो पापड. तर या ठिकाणी कसं सोसायटीमधले मुलं खेळत आहेत रंगू. अरे म्हणू आजी रागवला. बस बस थोडंसं आता आपण थोडं आणि खेळायचं आपल्याला परत. टाक अजून थोडं, भरपूर टाक. खाली वाक, खाली वाक, खाली वाक, खाली वाक बाळा.
तुम्हाला आली का ना?
नाही थोड्या वेळाने आपण खेळू.
हो.
हम्म. अरे बादलीत बाळा. गिरीश दादा आहे, मनूसोबत खेळतोय रंग. <laughs>